मुंबईतील काही रेल्वे स्टेशनची नावं बदलण्याचा प्रस्ताव नऊ जुलैला विधिमंडळात मंजूर झाला. Charni Road, Marine Lines, Cotton Green अशी मुंबईतील विविध स्टेशनची नावं आहेत आणि या नावांमध्ये इतिहास दडलाय. पण शिंदे गटाचे माजी खासदार राहुल शेवाळे यांनी तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे रेल्वे स्टेशनची ब्रिटिशकालीन नावं बदलण्याची मागणी केली. भारतीय पारतंत्र्याच्या खुणा पुसून टाकण्यासाठी केंद्र सरकार पुढाकार घेत असताना मुंबईतील रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं देखील बदलायला हवी अशी मुंबईकरांची भावना होती. म्हणूनच त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केल्याचं शेवाळेंनी म्हटलं होतं. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत राज्य सरकारच्या वतीने या प्रस्तावाला तत्वतः मंजुरी देण्यात आली आहे. या मागणीनुसार राज्य सरकारकडून केंद्र सरकारला प्रस्ताव सादर केला जाणार आहे. या सगळ्या नावांची एक वेगळी गोष्ट आहे. मुंबईतील रेल्वे स्थानकांच्या नावांना एक इतिहास आहे, त्यामुळे या नावांच्या इतिहासाची काय गोष्ट आहे याची आपण आज माहिती घेऊया. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta. थोडक्यात पण महत्वाचं. पहिलं नाव आहे मुंबई सेंट्रल. मुंबईच्या मधोमध असल्यामुळे एकोणीसशे तीस साली बांधण्यात आलेल्या या स्थानकाला मुंबई सेंट्रल हे नाव देण्यात आलं. मुंबईच्या दळणवळणाचं हे मध्यवर्ती केंद्र असणार होतं, म्हणूनच या स्थानकाला हे नाव देण्यात आलंय. आता त्याचं नाव प्रस्तावित आहे नाना जगन्नाथ शंकरशेठ रेल्वे स्टेशन. जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे हे ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते. एकोणीसाव्या शतकातील समाजसुधारक आणि व्यावसायिक म्हणून त्यांना ओळखलं जातं. मुंबईच्या आर्थिक आणि सामाजिक जडणघडणीमध्ये त्यांनी मोलाचा वाटा उचलला होता. दुसरं स्टेशन मरीन लाईन्स. एकोणीसाव्या शतकात या भागात असलेल्या ब्रिटिशकालीन मरीन बटालियनच्या बॅरेक्सवरून या स्टेशनचं नाव देण्यात आलं होतं. त्यानंतर या बटालियनच्या इमारतीचं रूपांतर वायुदलातील सैनिकांच्या सदनिकांमध्ये केलं गेलं. आताचं प्रस्तावित नाव आहे मुंबादेवी. मुंबादेवीला मुंबईची ग्रामदैवता म्हणून मान्यता आहे. दक्षिण मुंबईत मुंबादेवीचं एक सुप्रसिद्ध मंदिर आहे आणि याच मंदिराच्या नावावरून मरीन लाईन्स या स्टेशनचं नाव बदलून ते मुंबादेवी करण्यात येईल. तिसरं स्टेशन म्हणजे चर्नी रोड. अठराव्या शतकाच्या सुरुवातीला मुंबईत भरपूर मोकळी जागा होती. आज जे कॉन्क्रीटचं जंगल दिसतंय ते त्या काळी नव्हतं. त्यामुळे मुंबईत मोठ्या संख्येने पशुपालक राहत असत. ब्रिटिशांनी सार्वजनिक ठिकाणी गोरे चरण्यासाठी कर लावला तेव्हा बहुतेकांना तो कर परवडणारा नव्हता. त्यामुळे मग सर जमशेदजी जीजीभॉय यांनी या परिसरात जनावरांना चरण्यासाठी एक मोठा भूखंड खरेदी केला आणि लवकरच हा परिसर चर्नी रोड या नावाने ओळखला जाऊ लागला. आताचं प्रस्तावित नाव आहे गिरगाव. मलबार हिलच्या तळाशी मुंबईतलं हे गिरगाव आहे, त्यामुळे या नावावरून चर्नी रोड स्टेशनचं नाव बदलून गिरगाव केलं जाणार आहे. चौथं स्टेशन आहे curry road. अठराशे पासष्ट ते अठराशे पंच्याहत्तर पर्यंत बॉम्बे बडोदा आणि मध्य भारतीय रेल्वेचे एजंट असलेल्या चार्ल्स करी यांच्या नावावरून या स्थानकाला curry road असं नाव देण्यात आलं.
आताचं प्रस्तावित नाव आहे लालबाग. या नावाच्या इतिहासाबाबत दोन गोष्टी सांगितल्या जातात. पहिली गोष्ट म्हणजे चौदाव्या शतकात इथे हजरत लालशाह बाबा किंवा लालशाह साबचा दर्गा होता, म्हणून या भागाला लालबाग असं नाव देण्यात आलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या भागात असणाऱ्या सूतगिरण्यांमध्ये काम करणारे बहुतांश कामगार हे कम्युनिस्ट पक्षाचे होते आणि कम्युनिस्ट पक्षाचा झेंडा लाल होता, म्हणून या भागाला लालबाग असं नाव देण्यात आलं होतं. पाचवं स्टेशन आहे sandhust road. Sandhust हे कोणाचंही नाव नाहीये, ती एक पदवी आहे. अठराशे पंच्याण्णव ते एकोणवीसशेच्या दरम्यान मुंबईचे गव्हर्नर राहिलेल्या विल्यम मॅन्सफिल्ड यांचा या नावावरून स्थानकाला sandhust road देण्यात आलं होतं. विल्यम्स मॅन्सफिल्ड हे पहिले विस्काउंट sandhust होते. प्रस्तावित नाव आहे डोंगरी. डोंगर या शब्दावरून डोंगरी हे नाव मिळालं. डोंगरी नावाचा एक परिसर या स्थानकाच्या जवळ आहे, म्हणून या स्थानकाला डोंगरी नाव देण्याची मागणी आहे. पुढचं स्टेशन आहे कॉटन ग्रीन. कॉटन ग्रीन हे ऐतिहासिक स्थळ आहे, म्हणूनच इथूनच भारताचा कापसाचा व्यापार सुरू झाल्याचं मानलं जातं. ब्रिटिशांच्या काळात या भागात कापसाची मोठी मोठी गोदामं होती. या भागात कॉटन एक्सचेंजची एक मोठी इमारत अजूनही आहे. आर्ट डेको शैलीत बांधलेल्या या इमारतीला हिरवा रंग देण्यात आला होता, कारण आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप हिरवागार होता, त्यामुळे या स्थानकाला कॉटन ग्रीन असं म्हटलं जाऊ लागलं. प्रस्तावित नाव आहे काळा चौकी. काळा चौकी पोलीस चौकीवरून हे स्थानक जवळ आहे, त्यामुळे याला हे नाव देण्याची मागणी आहे. सातवं स्टेशन आहे डॉक यार्ड. या स्टेशन जवळ असणाऱ्या नौदलाच्या तळावरून याला डॉक यार्ड असं नाव मिळालंय. ब्रिटिश काळात जहाज बांधणीसाठी आणि दुरुस्तीसाठी वापरलं जाणारं बॉम्बे डॉक यार्ड इथून जवळच आहे. प्रस्तावित नाव आहे माझगाव. मुंबईतल्या माझगाव नावाच्या परिसरावरून हे नाव मिळालंय. आठवं आणि बदललं जाणारं शेवटचं स्टेशन आहे ते म्हणजे किंग सर्कल. किंग जॉर्ज पाचवे यांच्या नावावरून किंग सर्कल हे नाव पडलं होतं. आताचं प्रस्तावित नाव आहे तीर्थंकर पार्श्वनाथ. या परिसरात असलेल्या पार्श्वनाथाच्या मंदिरावरून हे नाव देण्यात आलंय. या सगळ्या नावांची एक वेगळी गोष्ट आहे. मुंबईतील रेल्वे स्थानकांच्या नावाचा एक इतिहास आहे, त्यामुळे आता या रेल्वे स्थानकांची नावं बदलली की जुन्या नावांची गोष्ट विस्मरणात जाऊ शकते, त्यामुळे केलेला हा एक छोटासा प्रयत्न.